शिक्षक एकता. आता माझी सटकली, आता माझी सटकली. जुलमी शासन निर्णय काढणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा. शिक्षक एकता, शिक्षक एकता. शिक्षकांना शिकवू द्या, शिकवू द्या. विद्यार्थ्यांना शिकवू द्या, शिकवू द्या, शिकवू द्या. शिक्षक एकता, शिक्षक एकता. आता आमची सटकली, आता आमची सटकली. शिक्षक एकता, शिक्षक एकता. हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी यूनियन.
आता ठरवलं की आता आमच्या शिक्षकांना शिकवू दिलं पाहिजे आणि गोरगरिबांच्या पोरांना शाळा वाचली पाहिजे, या उद्देशासाठी आम्ही आलो. भंडारा जिल्ह्यात या संपूर्ण संघटनांचे आव्हानानं पूर्ण शंभर टक्के शाळा बंद आहेत. त्याचा एकमेव उद्देश असा आहे की शासनाने जे दोन जुलमी जी आर काढलेले आहेत ते जी आर भविष्यासाठी घातक आहेत. आम्हाला लोकांना वाटते की शिक्षकांसाठी घातक असतील, ते आम्हाला घातक नाहीये, ते घातक आहेत या समाजातील या संपूर्ण गोरगरीब विद्यार्थ्यांच्या त्या त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीने घातक आहेत. शासनाला ही मागणी आजपासून नाहीये, आधीपासून आहे. अरे आधार कार्डच्या भरोश्यावर व्हॅलिड झालेल्या शिक्षक विद्यार्थी संख्येवर जर तुम्ही शिक्षक संच ठरवत असाल त्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय? एखादा आधार जर व्हॅलिड होत नसेल त्याचं दुर्दैव आमचं नाहीये. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की बाबा रे, जेवढे पोरं त्या पोराच्या आरटीई नुसार जेवढे गुरुजी दिले तेवढे गुरुजी द्या. पण उलट केला या शासनानं, म्हणजे नव्वदच्या खाली तीन गुरुजी, म्हणजे नव्वदवर तीन गुरुजी केलं तर आम्ही पोरं शिकवायचे की राखायचे? आणि एका बाजूला अशैक्षणिक कामाचा भडीमार, दररोज दररोज हे लिंक, अमुक पोर्टल, तमुक पोर्टल, याच्या पायी आम्ही पूर्ण हर्यास झालेलो आहोत. आम्हाला शिकवायला विद्यार्थ्यांना मिळत, आम्हाला वाईट वाटते हो, कारण आम्ही आम्ही घामाचा पैसा कमवण्याला गुरुजी बनले आहोत. आम्ही या शिक्षकाच्या शासनाच्या चुकीच्या धोरणाचे गुलाम नाही आहोत. आणि म्हणून हा आवाज पुरवण्यासाठी, आणि बघा शिक्षक आता घ्यायचे आहेत, शिक्षक घ्यायचे आहेत तर बीएड डीएड झालेले, एम एस सी बीएड असलेले बरेच लोक या समाजात आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना नोकरीवर नाही घ्यायचं आणि रिटायर झालेल्या लोकांना नोकरीवर घ्यायचं. अरे रिटायर झालेला खरंच गुरुजी शिकवणार का? पण तो बेरोजगार समजा शिकेल आणि नोकरीत लागेल तर त्याच्या बिचाराचं पोट भरेल. हाही उद्देश बाजूला सारलं. आणि हे गव्हर्नमेंट म्हणते की आमच्याकडे फक्त जो निधी बजेटचा असतो तो पगारावरच नव्वद टक्के जाते आणि दहा टक्के फक्त आम्ही योजनेवर राबवतो. आता तुमचा बजेट वाढवा, लाडकी बहीण सारख्या योजनेवर पैसे द्यायला पैसे आहे, हा तुम्हाला रेवडी वाटायला पैसे आहे आणि या या शिक्षकांचा शाळासाठी पैसे नाही आहेत. शाळामध्ये इलेक्ट्रिक सुद्धा नाही आहे, बिल नाही भरू शकत आम्ही, खडू घ्यायला पैसे नाही आमच्या जवळ. आज शाळांची हालत अशी आहे, पिण्याचं पाणी नाही पोरांना, काही व्यवस्था नाही आणि फक्त मिरवतो आम्ही महाशक्ती झाल्याचं. या महाशक्तीला दाखवून द्यायचं आहे ही महाशक्ती चुकीची आहे. जोपर्यंत या तळागाळातला पोरगा शिकत नाही देश महाशक्ती बनत नाही. आणि या शासनानं जर त्या महाशक्ती बनवण्याला रोडा आणला तर आम्ही शिक्षकच नाही, हा समाज यांचे लक्तरे काढल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो. धन्यवाद, thank you. काऊन घरला जनरेटर होता ना, बॅटरी लावता का रे तुम्ही? जनरेटर घरला होता ना. कायचा आवाज, कोणाला एवढा आवाज? हा, असा एवढा आवाज पाहिजे का? जास्त आम्ही ठरला होता, डीजे आणायला पाहिजे होता ना डीजे. समाजामध्ये बेरोजगार बीएससी एमएससी बीएड करून जे पोरं आहेत त्यांना बिचाऱ्यांना नोकऱ्या मिळत नाही म्हणून आत्महत्या करतात, त्यांना नोकरी लावल्याशिवाय चारा नाही आणि याला याची जागा दिखवल्याशिवाय चारा नाही. म्हणून शिक्षकांनी हा मोर्चा काढलेला आहे.
शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा
शिक्षकाचा मोर्चा आमच्या पगार वाढवण्यासाठी नाही आहे, तो हा कर्तव्यासाठी आहे. अरे शाळा राहतील तर पोरं शिकतील.
विजय असो.
इथं लाडकी बहीण योजना राबवते, तीन हजार देते, पोराचं शिक्षण होते का?
शिक्षक एकतेचा,
पोराला अजूनपर्यंत ड्रेस नाही भेटले, गणवेश नाही भेटले, पोषण आहारामध्ये अळ्या निघतात.
शिक्षक एकतेचा,
जे बैल ढोराच्या भात खात नाही ते बैल ढोराचा भात या या पोरांना, गरीबाच्या पोरांना शासन देते. अशी बरबादी करून टाकली आहे. जिल्हा पदाधिकारी दोनच्या रांगेत व्हा, जिल्हा पदाधिकारी दोनच्या रांगेत व्हा. आम्ही सूचना द्यायचं आम्ही भडकवल्याशिवाय चालणार नाही.
शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा,
दोनच्या रांगेत व्हा जिल्हा पदाधिकारी, आपापली जोडी मिळवून घ्या. एका संघटनेची हातात हात नको मिळवा, वेगवेगळ्या संघटनेची पदाधिकारी हातात हात मिळवून जोडी करा.
आपण शिक्षक आहोत, सर्वांनी शिस्तीमध्ये चला, दोनच्या रांगेमध्ये चला आणि एकतेचा
संपूर्ण शाळा एक दिवसाची सुट्टी घेऊन आम्ही आंदोलन काढलंय. ही सुट्टी कशासाठी खर्च केली? या समाजातल्या गोरगरीब पोरांच्या
शिक्षक एकतेचा,
गोरगरीब शिक्षण, गोरगरीब शिक्षणापासून वंचित राहू नये. तो खेड्यातला गोरगरीब मोलमजुरी करणारा शेतमजूर, गरीब शेतकरी हा आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना सीबीएसईच्या शाळेत पैसे देऊन शिकवू शकत नाही.
शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा.
जागृती निर्माण करण्याकरता आज आक्रोश मोर्चा आहे. आज या ठिकाणी भंडारा जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व शाळा बंद आहेत. महाराष्ट्रातील सर्व शाळांचे शिक्षक यांनी एकत्र मोर्चा घेऊन या ठिकाणी आपल्या करावी या मोर्चाला समर्थन दिलेलं आहे.
शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा. शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा. शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा. आवाज नाही येत आहे. शिक्षक एकतेचा. शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा. शिक्षक एकतेचा, शिक्षक एकतेचा. विजय असो.
अपना बारह बजे का टाइम दिए, अपना हो जाना चाहिए. अरे सुधीराम काका,
एवढा मोठा माणसाजवळ उभा यार, मग तुम्हाला
चौदा वर्ष होतो.